भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार. अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, अरे घोटाळेबाज सरकार, अरे चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. अरे चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. अरे चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. चोर है भाई चोर है, मोदी सरकार चोर है. अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
दादा, आज तुमच्याकडून हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचा शासनाचा जो निर्णय आहे त्याच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे आणि चोर आहे सरकार अशा प्रकारची घोषणाबाजी केली जाते.
निश्चित हे सरकार चोर आहे. त्याचं कारण असं आहे की जी नंबर प्लेट्स नका एकूणच बाजारामध्ये शंभर दोनशे रुपयाला मिळती, एखाद्या गाडी नवीन घेतली, एखाद्या गाडीचा ऍक्सिडेंट होऊन किंवा चोरांनी नंबर प्लेट चोरून नेली तर पुढच्या दोन तासामध्ये ती नंबर प्लेट तयार होऊन मिळती. असं असताना या ठिकाणी राज्य सरकार म्हणजे केंद्रातलं नका मोदी सरकार, त्याचबरोबर राज्यातलं फडणवीस सरकार हे गुजरातच्या कंपन्यांना या ठिकाणी हे टेंडर देत आहे. हे टेंडर देत असताना त्या कंपनीकडून महाराष्ट्रातून साडेचारशे ते सहाशे रुपये आकारले जातात. तेच नाही का गुजरातमध्ये दोनशे तीस रुपयाला ती नंबर प्लेट मिळते आणि गोव्यामध्ये दीडशे रुपयाला मिळते. मग महाराष्ट्राच्या लोकांवर हा दरोडा का? आणि पैसे देऊन सुद्धा सेम डे नंबर प्लेट मिळत नाही. आज नका या ठिकाणी ते ऍप्लिकेशन नंतर पस्तीस दिवसांनी तुमचा नंबर लागतो. म्हणजे इथून पुढे एखाद्या गाडीची नंबर प्लेट तुटली किंवा चोरीला गेली तर त्याला पस्तीस दिवस त्या ठिकाणी नंबर प्लेट मिळणार नाही. शिवाय त्याला रोज पोलिसांकडून दंड नका त्या ठिकाणी भरावा लागणार. त्याच्यामुळं हा एक प्रकारे महाराष्ट्राच्या नागरिकांवर दरोडा आहे. त्याचबरोबर पुण्यात, महाराष्ट्रात, देशामध्ये जे लाखो व्यावसायिक आहेत ज्यांचा उदरनिर्वाह मागच्या चार चार पिढ्या या ठिकाणी या नंबर प्लेट बनवण्याच्या व्यवसायावर चालतो, त्यांना आता या ठिकाणी देशोधडीला लावण्याचं काम हे राज्यातलं फडणवीस अजितदादांचं आणि एकनाथ शिंदेचं सरकार करते आणि देशातलं मोदी आणि शहांचं सरकार करते.
हा मुद्दा जेव्हा दादा समोर आला तेव्हा मुख्यमंत्र्यांनी यादी वाचून दाखवलं की इतर राज्यात जे नंबर प्लेटचे दर आहेत त्याच्यापेक्षा काही राज्यांपेक्षा आपले दर कमी आहेत, अशा प्रकारचं स्पष्टीकरण दिलं.
असं आम्ही तर तुम्ही आताही ऑनलाईन जा, या ठिकाणी महाराष्ट्र सरकारपेक्षा म्हणजे महाराष्ट्र राज्यापेक्षा सगळ्या राज्यांचे जे काय मागच्या पुढच्या पंचवीस राज्यांचे नाही का दर हे कमी आहेत. मी आम्ही वस्तुस्थिती धरून हे सांगतोय, फडणवीस साहेबांनी या राज्यातला हा आक्रोश, हा असंतोष आपल्या मायबाप केंद्र सरकारला कळवावा हीच आमची विनंती आहे. अन्यथा या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक हा हताश होऊन किंवा एक ठिकाणी त्या ठिकाणी चिडून रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. तर ज्या दिवशी या नंबर प्लेटची सक्ती, आता पुण्यात चाळीस लाख वाहने, two wheeler, four wheeler, three wheelers आणि व्यावसायिक वाहनं, पुण्यात काल अखेरपर्यंत फक्त सत्त्याण्णव हजार रजिस्ट्रेशन झालेत, वीस हजार लोकांना नंबर प्लेट मिळालेले आहेत. आणि मला असं वाटतं की ही चाळीस लाख वाहनांना नका नंबर मिळायला एक वर्ष लागणार. तीस एप्रिलला डेडलाईन संपल्यानंतर या नागरिकांकडून पोलीस दंड वसूल करणार, म्हणजे एका अर्थी आमच्या घरावर हा दरोडा दरोडा घालण्याचा प्रकार आहे, असा आमचा थेट आरोप आहे.
तुमच्या तुमच्या पक्षाची भूमिका काय असणार आहे? नंबर प्लेट तुम्ही बदलणार आहात की नाही?
आमच्या पक्षाची भूमिका ही अशी आहे, आम्ही या ठिकाणी जे काय सत्याग्रही नाही का चळवळ असते त्या पद्धतीने नाही का आंदोलनाला सामोरं जाणार.
नंबर प्लेट बदलणार आहात का त्यात?
नंबर प्लेट आम्ही बदलणार नाही. उद्या आम्ही या ठिकाणी या सगळ्या म्हणजे काय सत्याग्रह आंदोलन असं त्याप्रमाणे सामोरं जाऊ. नंबर प्लेटच्या संदर्भात काय नाही का गुन्हे दाखल व्हायचे किंवा नका खटले दाखल व्हायचे, आम्ही आम्ही कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतोय की त्यांनी आपला हा आक्रोश सर्वसामान्य नागरिकांना सांगून सोशल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवावा, त्याचबरोबर या ठिकाणी सरकारसमोर व्यक्त व्हावा हीच आमची विनंती.
या माध्यमातून तुमच्या कार्यकर्त्यांना आवाहन करताय नंबर प्लेट बदलू नका.
तुम्ही अठराशे कोटींच्या घोटाळ्याचा उल्लेख करता, तो घोटाळा नेमका कसा होतोय अगदी थोडक्यात?
अठराशे कोटीचा घोटाळा असा आहे की ही नंबर प्लेट आजही बाजारात गेलं तर दीडशे ते दोनशे रुपयाला मिळते, जी आता ही सहाशे रुपयाला दिली जाणार. आमचा थेट आरोप आहे की मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट दिल्यानंतर सरकारमधल्या मंत्र्यांना हा मलिदा मिळणार आहे आणि ही टोटल नका राज्यातल्या नका वाहनांची संख्या काढली तर साधारणतः अठराशे कोटी रुपयाचा दरोडा हा महाराष्ट्रातल्या तुमच्या आमच्या नागरिकांच्या खिशातून किंवा घरावर हा दरोडा घातला जाणार आहे, आमचा असा थेट आरोप आहे.
ठीक आहे.